मुलांनो, पोलिसांची भीती बाळगू नका, ते तुमचे मित्र आहेत. कोणत्या तक्रारी पोलिसांकडे करायच्या, कोणत्या इतर विभागाकडे याची माहिती घ्या. पोलीस त्यांची शस्त्र कशासाठी आणि कोणत्या वेळी उपयोगात आणतात हेही जाणून घ्या, इत्यादींची माहिती अगदी गप्पांच्या ओघामध्ये ठाणे शहर पोलिसांनी विद्यार्थ्यांना दिली. निमित्त होतं पोलीस रेझिंग डे. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते 2 जानेवारी 1960 रोजी महाराष्ट्रात पोलीस दलाला त्यांचा स्वतंत्र ध्वज देण्यात आला. त्यापासून हा दिवस रेझिंग डे म्हणून साजरा होतो. ठाणे पोलीस आयुक्तालयातही दरवर्षीप्रमाणे यंदाही 2 ते 5 जानेवारी 2020 दरम्यान हा दिवस विविध उपक्रमांनी साजरा होत आहे. नौपाडा पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी यानिमित्त सरस्वती शाळेतील आठवी ते नववीपर्यंतच्या सुमारे 60 विद्यार्थ्यांना गटागटांनी पोलीस यंत्रणेची माहिती दिली. यात पोलीस ठाण्याचे कामकाज कसे चालते, ठाणे अंमलदार, मुद्देमाल याबाबतची माहिती तसेच SLR पासून अश्रुधुरांच्या नळकांड्यापर्यंतच्या शस्त्रांचीही माहिती दिली. जमाव नियंत्रणापलीकडे गेल्यानंतर त्यावर थेट लाठीचार्ज किंवा गोळीबार करण्यापेक्षा अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडण्यासाठी गॅस गनचा कसा उपयोग केला जातो, याशिवाय 9 mm पिस्तूल, कार्बाईन, सेल्फ लोडेड रायफल इत्यादी आधुनिक शस्त्रांची माहिती विद्यार्थ्यांनी पोलिसांकडून जाणून घेतली. यावेळी नौपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी याबाबतची अधिक माहिती दिली.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसेच पोलीस आयुक्तालय ठाणे शहरामध्ये 2 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यान पोलिस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने रोज शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनला आणून पोलीस स्टेशनमधील कामकाज कसं चालतं, तसेच त्यांना शस्त्र प्रदर्शन केलं जातं व त्या शस्त्राबद्दल माहिती दिली जाते. त्याचप्रमाणे प्रत्येक रोज दोन शाळेमध्ये सायबर एक्सपर्ट व पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वतीनं सुद्धा शाळेमधील विद्यार्थ्यांना महिला सुरक्षा, सायबर सुरक्षा, सेफ्टी मेजर्स कसे घ्यायचे याबद्दल रोज त्यांना लेक्चर चालू आहेत. त्याचप्रमाणे आपण नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीनं मेडिकल कॅम्पसुद्धा आयोजित केलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांचा मीटिंग पण आयोजित केलेली आहे. त्याचबरोबर जे पोलीस मुख्यालयाचं बँड पथक आहे, हे पण तलावपाळी येथे बँड पथकाचं वाद्यन झालेलं आहे. उद्या 5 तारखेला सकाळी 7 वाजता आम्ही सायकल प्रेमी व नौपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने एक सायकल राईडचं पण आयोजन केलेलं आहे. सदरचा सायकल राईड हा चिंतामणी चौक ते घाणेकर सभागृहाच्या तिकडे उपवनकडून वापस असा आणि एक जॉय राईड पण आहे. असे सर्व कार्यक्रम या रेझिंग डे सप्ताहाच्या अनुषंगानं आयोजित केलेले आहे. आणि उद्याची जे सायकल राईड आहे त्याला अतिशय चांगला प्रतिसाद आहे. त्याची जी लिंक टाकली होती त्या लिंकमध्ये आत्तापर्यंत 507चं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. त्याप्रमाणे त्यासाठी उद्या आपण सर्वांनी सायकल राईडच्या तिथं यावं अशी आपल्याला विनंती करतो.